तर बघा किती छान मऊसूद आणि लुसलुशीत अशा आपल्या चार ते पाच दिवस टिकणाऱ्या ह्या दशम्या आहेत. या आपण प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. तर याचीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी पूनम तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर बघा आज मी ताजी ताजी मेथीची भाजी आणली आणि त्यापासून मी आज मस्त अशा दशम्या बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा की मी कशा प्रकारे दशम्या बनवते. तर पहिले आपण इथं भाजी ही निवडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कोवडे कोवडे पानं आपल्याला निवडून घ्यायचे. जास्त कडक काड्या नाही घ्यायच्या, नाहीतर मग त्या खाताना किंवा दशमी आपण जेव्हा लाटतो तेव्हा मध्ये मध्ये येतात, म्हणून व्यवस्थित आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. तर मी आता सर्व भाजी निवडून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतली. बघा हिरवीगार भाजी आहे, मस्त ताजी ताजी. आता याच्या आपण मस्त दशम्या बनवायला घेऊ. तर आधी आपण भाजीला आहे ना चिरून घेणार आहोत, छान बारीक बारीक चिरून घ्यायचं आपल्याला भाजीला. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटत आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण अशा बारीक बारीक ही भाजी चिरून घेऊ. तर बघा अशा प्रकारे मी ही भाजी चिरून घेतली. आता मी एका खोलगट भांड्यामध्ये घेतली आहे. तिला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. कधी कधी माती लागलेली असते ना भाजीला, म्हणून. आणि आपण जर बाहेरून कोणतीही भाजी आणतो तर तिला आधी स्वच्छ पाण्याने धुवूनच घेतो. तर आपण आता हिला निथळायला ठेवून घेऊ. तर चाळणी घेतली मी, चाळणीमध्ये आता याचं पाणी निघून जाईल. तर आता आपण इथं साहित्य बघून घेऊ मी काय काय घेतलंय. तर घेतलंय गहूचं पीठ, बेसन पीठ, दही, इथं घेतलंय पांढरी तीळ आणि ओवा. हे आहे लसूण आणि मिरचीचा ठेचा, मीठ, हळद आणि तिखट असं साहित्य आपण यूज करणार आहोत.
आता एक मोठी परात घेतली, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. आता कसं आहे ना, ज्याच्या घरात जेवढे लोक आहेत तेवढ्या क्वांटिटीने तुम्ही हे साहित्य घेऊ शकतात. तर मी इथं पाच ते सहा जणांसाठी बनवले आहे, म्हणून मी इतकं माप घेतलं आहे. तर आम्हाला ह्या दशम्या फार आवडतात आणि शरीरासाठी हेल्दी पण आहे, लहान मुलंही आवडीने खातात. तर मी हे सर्व साहित्य आहे ना आता पिठामध्ये व्यवस्थित असं कालवून घेणार आहे. खरं तर पीठ म्हणण्यावर जे आपण पीठ भिजतो ना त्याच्यावर मेहनत घ्यावी लागते, त्यानेच ह्या दशम्या छान होतात. तर आता आपण ही भाजी पण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता हिला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. हे ना व्यवस्थित असं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हे साहित्य जर व्यवस्थित कालवलं नाही ना तर कुठं आपल्याला सर्व साहित्य लागेल तर कुठं एकदम नॉर्मल पोळीसारखं लागेल, म्हणून आपल्याला ते सर्व जिन्नस आहे ना एकत्र व्यवस्थित कालवून घ्यायचे. तर बघा थोडं थोडं पाणी घालून असा काही एक मी पीठ मळून डो तयार करून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पीठ हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता परातीला पण आपण काही चिटकू दिलं नाही जास्त, तरी तर आपलं पीठ हे भिजून रेडी झालंय. आता याला आपण थोडं मुरायला ठेवू, तोपर्यंत आपण दशमी सोबत खायला ठेचा बनवून घेऊ. तर मी इथं काही दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता ते व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. छान त्यांना भाजून घ्यायचंय आपल्याला. थोडं ते तेल टाकायचं म्हणजे मिरच्या छान भाजल्या जातात. त्यांना परतवत राहायचंय आणि सांभाळून भाजायच्या नाहीतर अंगावर फुटतात. तर त्यामध्येच मी शेंगदाणे टाकले आणि त्यातच लसण पण टाकून घेतला आहे. व्यवस्थित आपल्याला त्यांना पण हलकं भाजून घ्यायचंय.
आणि मस्त खलबत्त्यामध्ये आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर मी एका ताटलीमध्ये थोडं थंड होण्यासाठी ठेवते. त्यासोबतच आपण त्याच्यातच मीठ ॲड करून घेऊ. आणि कोथिंबीर पण घेऊ. तर अशा प्रकारे आपला ठेचा हा तयार आहे दशमीसोबत खाण्यासाठी. तर आता आपण इकडे आपलं पीठ मस्त हे मुरून झालंय. तर आपण आता दशम्या लाटायला घेऊ. तुम्ही आता आपण पण बनवू शकतात. यामध्ये आपण ज्वारी बाजरीचे पीठ वगैरे मिक्स करू शकतो, त्या पण छान लागतात. त्या ती पद्धत पण मी तुम्हाला दाखवणार थापून कशा बनवल्या जातात. म्हणून एकदम मऊ आणि एकदम लुसलुशीत अशा ह्या दशम्या होतात. तर आधी मी ना ह्या बिना कांद्याच्या केल्या आहे, म्हणजे माझ्या मुलींसाठी, ते कांदा वगैरे काही खात नाही. मी कांदा पिठामध्ये टाकत नाही भिजण्यावेळी, तर मी लाटतानाच वरतून घेते, म्हणजे तो एक एक बाईटमध्ये कांदा हा आपल्याला खायला छान लागतो. तर मी ही पहिले बिना कांद्याची नॉर्मल दशमी लाटून घेतली आहे. आता इथं मी तवा पण तपायला ठेवला होता. आता आपण दशमीला व्यवस्थित शेकून घेऊ. याला आहे ना वेगवेगळे नावं आहे, तुमच्याकडे दशमीला काय म्हणतात हे मला नक्की सांगा. तर सध्या मी गुजरातमध्ये राहते ना, तर याला थेपले म्हणतात, थेपले असेच बनतात. तर याला इकडे थेपले म्हणतात, काही ठिकाणी पराठे म्हणतात, काही ठिकाणी दशम्या म्हणतात. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा मला की तुमच्याकडे काय म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही गरम गरम खायला घेतले ना तर खूपच छान लागते अजून. आणि आपण हे आहे ना प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. प्रवासामध्ये खाण्यायोग्य दशम्या बनतात या. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा मी आता इथं कांदा टाकून बनवत आहे. प्रत्येकाची असते वेगवेगळी मेथड बनवायची. छानपैकी लाटून घ्यायची आहे.
मस्त खरपूस ह्या भाजून घ्यायच्या आणि गरम गरम सर्व करायच्या. आणि मस्त असं आमच्याकडे पावसाचं वातावरण म्हणायचं म्हणजेच पाऊसच चालू आहे. तर त्या पावसामध्ये मस्त गरम गरम दशम्या आणि ठेचा खाल्ला तर वेगळीच मजा आहे. अजून पाऊस बघा, मस्त थंड वातावरण आहे आणि एन्जॉय करा. तर बघा, मी इथं त्रिकोणी आकाराची पण लाटून घेतली आहे. माझ्या मला फार आवडते अशी त्रिकोणी पोळी लाटायला आणि ताटामध्ये पण छान वाटते काहीतरी वेगळं. तर बघा शकता तुम्ही, आपल्या दशम्या रेडी आहेत आणि किती मऊ आणि लुसलुशीत झाल्या आहे की हातामध्ये आपण अशा त्यांना घडी घालू शकतोय. तर अशा प्रकारे आपण याच्यावर ठेचा टाकून घेऊ. छानपैकी मस्त वरून तेल टाकायचं. आणि आता थोडं मी इथं सॅलडने डेकोरेट करते. सॅलडमध्ये घेतलंय टमाटा, मुळ्या, कांदा, मुळ्याचे काप करून घेतले, कांद्याचे काप करून घेतले, काकडी घेतली सोबतच. तरी अशा प्रकारे मी ही थाली माझ्या मुलीसाठी रेडी केली. तर तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आपण की कसं झाली आहे. एक लाईक करायला विसरू नका. एवढी मेहनतीने रेसिपी बनवतो, व्हिडिओ बनवतो, तर तुमचा सपोर्ट हा खूप गरजेचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली थाली रेडी आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवलाय मेथीच्या दशम्या. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you.
Subscribe करायला मात्र विसरू नका.